प्रफुल्लित झाले हास्य मनामनात. विनंती करते मी मान्यवरास, दीप प्रज्वलनाने करावी कार्यक्रमाची सुरुवात. तरी सर्व शिक्षकांना विनंती करते की कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करावी.
ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेनाग्रथितं पुराणमुनिना द्वेषिणीम्. नमोऽस्तु ते व्यास विशालबुद्धे फुल्लारविन्द यतपत्रनेत्र येन त्वया भारततल्लमूर्धः प्रज्वालितो ज्ञानमय.
साई इंग्लिश साई.
शाळा कॉलेजचे वर्ग मित्रमैत्रिणी का विखुरले गेले. कित्येक वर्ष तरी भेटही झाली नाही काहींची, फोन तर दूरच. पण मनामध्ये एक प्रश्न सतत छळत राहिला की सर्व मित्रमैत्रिणी कुठे असतील, काय करत असतील, आणि त्यांच्या मौजमजा आठवणी मात्र काळजामधून काही मिटत नव्हत्या आणि त्या मिटल्याही जात नव्हत्या. आणि मग सोशल मीडियावर शोध सुरू केला. सोशल मीडियावर शोध सुरू केला आणि मग सर्व बालमित्रमैत्रिणींचा आणि हा ठरला कार्यक्रम गेट टुगेदरचा. सर स्थानपन्न आणि येथे बसलेल्या सर्वांना अनुभवांची अनुभवांनी समृद्ध केले आहे. या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊन दिव्य शक्ती, या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षाचे पंख असेच नातं. या शाळेतल्या प्रत्येक गोष्टीच्या आठवणी मनात आहेत, त्या कायम आपल्याजवळ अत्तराच्या कुपीसारख्या जपून ठेवू आणि त्या अत्तराचा सुगंध दरवळल्याशिवाय राहणार नाही, दरवळल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा गेट टुगेदरच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझ्या प्रस्तावनेला येथेच पूर्ण.
माझं नाव प्रशांत खराडे. आता शिक्षकांना चेहरा माझा मे बी लक्षात नसेल, टीचरांना आहे, मोदी सरांना ओळखलो नाही आहे मी, आल्यानंतर आलं माझ्या लक्षात बॉडी लँग्वेज. सर प्रशांत खराडे, तुम्ही जी कन्नडची वाचनाची आणि लिहिण्याची सांगावं वाटेल की आपलं आता बऱ्याच जणांचे लग्न झालेत, मुलं आहेत त्यांना. सोशल मीडियाचा जेवढा चांगला आहे तेवढा वाईटही परिणाम आहे. आपण त्याचा चांगला परिणाम करून घेतलाय, मला आनंद होतोय त्याचा, त्याच्यामुळे आपण सगळे इथं जमलोय. बऱ्याच
Lakpale.
करतो. सर्वप्रथम उपस्थित मान्यवर, माझे मित्रमैत्रिणी आणि इथे जमलेल्या सर्व स्नेहजनांचे मनपूर्वक स्वागत. आनंदी प्रसंगी मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या स्वस्थ जीवनातून वेळ काढून आपण इथं एकत्र आलात, यासाठी आपणा सर्वांचे खूप आभार आहे. गोष्टींना पुन्हा नव्याने आठवण्याची ही संधी आहे. मोठ्या आठवणी देऊन जातो. आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे. कामाच्या धावपळीतून थोडा वेळ काढून आपण सारे एकत्र आलो आहोत. Get Together म्हणजे केवळ एकत्र येणे नव्हे, तर आपले अनुभव, प्रस आनंद आणि स्मित यांची देवाणघेवाण होणे. इथे.
दोन वर्ष जॉब केलाय मुंबईमध्ये, तर आता पुण्यामध्ये वास्तव्य आहे. तर.
पहिल्यांदा बोलालोय, तुम्हाला काय समजलं नाही. रामचंद्र रावण. अं, मी आता सध्या पुण्याला जॉब करतो बजाज फायनान्समध्ये आणि मी आता टीम लीडर म्हणून काम करतो. नंतर बोधी सर आणि परत चौल टीचर यांच्या शिकलो, खूप खूप शिकलो आणि त्यामुळं आता ह्या पोस्टवर आहे सध्या तरी.
आभार व्यक्त करेन, कारण त्यांनी एवढ्या शॉर्ट नोटीसवरती सगळे इथं प्रेझेंट झाले, इथंपर्यंत आले, सगळे ॲडजस्टमेंट केली. प्रशांत, निशिगंधा यांनी सगळ्यांनी अरेंजमेंटसुद्धा छान केली, त्याच्यासाठी सगळ्यांचा मी आभार व्यक्त करते. कृष्णा हेवाळे. मी आठवीपर्यंत BUGATE ALURमध्ये शिकले. त्याच्यानंतर रेडेकरला मी माझं कॉलेज कंप्लीट केले. माझं नर्सिंग झालेलं आहे. ए
सातवीपर्यंतचा बेस होता तो खूप चांगला होता. बोधी सरांनी तर भरपूर घेतले, मारले. हा.
आणि काय सांगायचे सर, म्हणजे वाघ ह्यांना कत्ती म्हणायचे आणि वाघ आहे म्हणायचं, मग ह्या खुश होणार पोरं तेव्हा.
नसला तर सरांना मी सांगायचो की घरी माझी वही घरी राहिली असं मी सांगायचो. आणि हा.
मी कधीच वही चेक केली नाही की घरी राहिले की आहे म्हणून, कधीच नाही. एवढा विश्वास होता सरांचा आमच्यावर पण.
आणि इंग्लिशचा पण मॅडमांचा पण खूप मार खाल्लाय शब्द पाटा पाठांतर केलं नसल्यामुळे. आणि मोठा आमचा पण आता नेक्स्ट इयरला काहीतरी हंड्रेड शंभर वर्ष पूर्ण होत आहेत शाळेचे, तर त्यासाठी आमचा म्हणजे तसा प्रयत्न मोठा असेल. आणि आता मी सध्या मी बेंगलोरला आहे, वर्क फ्रॉम होम आहे माझं. गेले अडीच तीन वर्ष फ्लिपकार्टमध्ये आहे ऑनलाईन सर्व्हिसमध्ये, आणि ह्याच्या अगोदर पुण्याला होतो. चाललंय, एक वर्ष झालं लग्नाला.
चिदंबर हिरेमठ शाळेतलं आणि आत्ताचं सध्याचं श्वेता विवेक स्वामी म्हणून आहेत. आणि माझं बी ए झालं आहे आणि मी काम करते कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रस्टमध्ये. स्फूर्ती म्हणून एक प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये किशोरी मुलींना लाईफ स्किल एज्युकेशन देते. हे एक काम झालं. बरीच कामं आहेत, कुठली सांगू कुठली सोडू काय कळे ना.
तर आणि त्याच्याबरोबर मी समाजसेविका म्हणून पण आहे. त्याच्यामध्ये मी माझी दायित्व आहे माझ्याकडे. त्यामध्ये मी मुलींना म्हणजे दुर्गांना म्हणजे दहाच्यापर्यंतच्या ज्या महिला आहेत म्हणजे मुली आहेत त्यांना मी कसं राहिलं पाहिजे ह्या जगात, आपण स्वतंत्र राहिलं पाहिजे, इतरांच्यावर अवलंबून न राहता. किती दिवस आपण सांगणार की माझा भाऊ आहे, माझा माझे वडील आहेत, त्यांना मी तुझं नाव वगैरे सांगेन, असं किती वेळा सांगायचं. स्वतःचं संरक्षण स्वतः करून घेतलं पाहिजे ह्याचा मी करायचा प्रयत्न करत आहे सध्या. बस इतकं सांगते, पुढं अजून आहे भरपूर, पण मी माझ्या शाळेपासून आता सुरुवात. मी मराठी शाळेत शिकलेल्याचा मला बरेच जण विचारतात, प्रत्येक ठिकाणी मी जाऊन बोलत असते त्यावेळेला विचारतात, मॅडम तुम्ही कोणत्या शाळेत शिकला, इंग्लिश मिडियममध्ये शिकला काय म्हणतात. अजिबात नाही, मी माझ्या मराठी शाळेत शिकले, जिल्हा परिषदच्या शाळेत शिकले, मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. तुमच्याही मुलांना तुम्ही तिथंच घाला म्हणून मी सांगत असते प्रत्येकांना. सुरुवात मी करते माझ्या पहिलीच्या वर्गापासून. फुल स्टॉप द्या बरं का, विसरू नका. आता पहिलीच्या वर्गात गेलं तर कुठं आपण च्या नावाखाली फक्त फॅशन होत चाललेल्या शाळेला आपण आपल्या मुलांना घालत आहे, पण ते शिक्षण म्हणजे फक्त एक फॅशन आहे आणि मुलांचं नाही तर आई वडिलांचं होमवर्क कंप्लीट करून घेतलं जातं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या मुलांना खूप गरजेचं आहे. सुरुवात मी इतरांना सांगण्यापेक्षा मी माझ्यापासून सुरुवात केली आहे, तर मला इतरांना सांगणं म्हणजे महत्त्वाचं वाटेल. दुसरीत गेल्यानंतर जा
कॉम झाले, टॅली प्लस झाले इथं. आता कॉलेज चालू असतानाच मी कामाला जात होतो. म्हणजे कॉलेज संपल्यानंतर अकरा वाजता एका म्हणजे माझ्या भावाकडेच एका दुकानात कामाला जायचो होतो, आम्ही दोघं जण मिळून. माझं कॉलेज संपल्यानंतर मी स्वतः दुकान चालू केलं. सुरुवातीला माझ्याकडे काहीच नसताना मी चालू केलं. आता साधारण माझ्याकडे दहा कामगार काम करतात एकाच वेळी. च्या घरातून किंवा बाहेर आमच्या काय म्हणतात गल्लीत एक वेस्टेज म्हणून होतो. तर मी मला सम म्हणजे सम समजणारे असे समजत होते की आता फेल जाणार हा, पण माझं नशीब, माझं कर्म जरा चांगलं झालं, त्याच्यामुळे मी पुढे पुढे आलो.
कर्म
भेटणं झालं. प्रथम तर ऋषिकेशचा मी आभार मानेन की त्यानं ग्रुप क्रिएट केला. कम्प्युटर सायन्स झाले. मी आता सध्या पुण्याला आहे आय टीमध्ये, चार वर्ष झाली. आता ते लास्टला सांगतो, इन्व्हिटेशनच देतो, सगळे जमलेत तर इन्व्हिटेशन इथेच देतो.
लग्न
ऋषिकेशला काय वाटतंय सांग.
तर म्हणून आले तर आम्ही ते पण सांगणार, तो घरी आहे त्याला उचलून घेऊन येतो, तो आम्ही पण निघून जाणार परत. त्यामुळे जाधव मॅडमांनी सांगितलेली अलिबाबा चाळीस चोर ही गोष्ट तर सगळ्यांच्या लक्षातच असणार आहे. रोज आतुरता असणार, आज सांगणार का आज सांगणार की, कारण ते एकच पेज सांगत होते रोज. खूप चांगला वापर करतोय. पण मराठी शिक पाचवीपासून झाल्यामुळे आपल्याला खूप आता तरी पहिलीपासूनच आहे I think English, त्यामुळे दोनच ढोल
सगळी
सासरचं नाव सांगते
सासर
असतं, म्हणूनच ते हसत हसत जगायचं असतं.
यावर्षी काय समजेना झालेलं, तरी ते अल्लूरच्या अल्लूर बॅच तेवढंच झाले, बाकीचं सगळे राहिलेच. आणि खूप आठवण येते मुलांना. मी सारखं सांगते, अरे अभ्यास करा, शाळा शिका, चुकवू नका. त्यांना रविवार कधी येतोय वाटते, आम्हाला येऊ नये असं वाटायचं. आणि होतं, अरे शिक म्हटलं, तो म्हटला मुलींना शिकायला मिळालं म्हणून मुले शिकायला झाले. नाही सांगायला खरंच अभिमान वाटतोय. कधीच असं हे वाटत नाही की मी मराठीत शिकले असं. आणि आधीसारखी शाळा कुठेच नाही आहे. आणि तसं वाटतंय ही शाळा आपली आहे, आपण आणि परत शिकावं असं वाटतंय. की इगो सगळा वाहून जावा. आयुष्यात एकदा इतकं कडक ऊन पडावं की जवळच्या सावल्यांचं महत्त्व कळावं. आयुष्यात एकदा पुन्हा शाळा अशी भरावी की प्रत्येकाला त्याचे लहानपण कायमचे लक्षात राहावे. आयुष्यात एकदा असे जगावे की आपले जगणे पाहून इतरांना जगण्याची मजा कळावी. धन्यवाद.
ते बालपण, दंगा मस्ती खोड्या आणि मित्रमैत्रिणींचं ते आपलेपण. आता आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी सरांना.
टीचर तुम्ही माझ्या स्वप्नात आला म्हणून तुम्हाला भेटायला आलो. हा, आणि त्याचंही खूप छान चाललंय. सगळ्यांनी खूप छान अचिव्हमेंट केलेली आहे सगळीकडे शिकून, आणि अशीच तुम्ही परत प्रगती करावी काय हीच इच्छा. आणि मला तुमचा वर्ग होता खूप छान होता. हे आमचे लीडर होते वर्गात ना, अख्खा वर्ग घाबरून गप्प बसायचा, होय की नाही? तरी माझी रजा असली तरी
आता इतक्या ताज्या केल्या मी माझ्या वर्गात आहे आणि तुमच्या स्कूलच्या ड्रेसमध्ये तुम्ही माझ्यासमोर बसलाय असं मला म्हणजे थोडा वेळ असं मला एवढं तुम्ही ताजं ठेवलंय की त्यामुळं मला इतकं म्हणजे आनंद झाला, मनाला समाधान वाटलं. आणि म्हणजे मला तुमच्या बॅचला शिकवायला मिळालं हे माझं भाग्य समजते आणि की ज्यामुळं माझ्या शिकवण्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा झाला.
तेच ज्ञान देणारे इथं आपल्या या स्टेजवरती पवित्र काम करणारे इथं बरेचसे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मोहिते मॅडम आमचे प्रेरणास्थान, Jadhav madam, Kamte madam, Kamble sir, Bodhi sir, Wagharalkar sir, या सर्वांच्या ज्ञानातून तुम्ही सगळेजण घडले आहात. तर मला परवा निशिगंधाचा फोन आला आणि सर असं असं आम्ही गेट
आहे, पण सगळ्यांचा नाही आहे ना. पण आज खरोखर पण बरेच खूप अजून अबसेंटसुद्धा आहेत अडचणींमुळं, पण भेटलात त्याच्यावरून कळतं की बाकीचेही कसे असतील, अंदाज येतो.
आनंदाचे क्षण पुन्हा जगूया, आनंदाचे क्षण पुन्हा जगूया, जुन्या आठवणींना जागवूया, जुन्या आठवणींना जागवूया. शाळेच्या अंगणात फुलवलेली मौज मजा आज पुन्हा अनुभवूया, आज पुन्हा अनुभवूया. चला मित्रांच्या गलक्यात हरवून जाऊया, चला मित्रमैत्रिणींच्या गलक्यात हरवून जाऊया. काही नाती तुटत नाहीत, काही नाती तुटत नाहीत, ती आपल्या नकळत निसटून जातात. जसं रंग देऊन फुलपाखरू हातातून निसटून जातात. अगदी फुलपाखरांसारखेच तुम्ही विद्यार्थी असता आमच्या जीवनामध्ये.
तुम्ही सर्वजण इथं बसल्यानंतर आणि तुम्ही बोलत असताना सगळे आठवायला चालू झालं, कारण फार दिवस अंतर फार आहे. चौदा वर्षानंतर पुन्हा शाळा भरल्यासारखं वाटायला आणि तुम्ही आठवीच्या वर्गात आहात आणि आम्ही सर्वजण एखादा कार्यक्रम घ्यायला लागलोय आणि तुम्हाला मार्गदर्शन करलोय असं वाटतं. जसे आहात तसेच अगदी समोर आला. म्हणजे ज्यावेळेला आम्ही तुम्हाला सोडलो तो आठवीत असताना अगदी तसेच आलात सगळे पुढं. म्हणजे वैभव म्हटलं तर अगदी शांत, कुणावर भांडणार नाही, कुणाला काय करणार नाही, अशा पद्धतीने आज सुद्धा तसाच आहे. अख्ख्या गावामध्ये जर त्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर सगळं गाव म्हणते की वैभव सारखा शांत मुलगाच नाही.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी.
सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी.